जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. हा एक मल्टीलायनर प्रश्न असून यातील आपल्याला योग्य विधाने ओळखायची आहेत. पहिलं विधान काय म्हणतं? 2025चा मराठी भाषेसाठीचा युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदीप कोकरे यांना त्यांच्या खोलखोल दुष्काळ डोळे या कविता संग्रहासाठी देण्यात आला. मित्रांनो, लक्षपूर्वक वाचल्यास आपल्या लक्षात येईल की हे विधान चुकीचं आहे. बरं, आता हे विधान चुकीचं का आहे? तर यंदाचा हा पुरस्कार प्रदीप कोकरे यांना त्यांच्या खोलखोल दुष्काळ डोळे या पुस्तकासाठी देण्यात आला, पण हा कविता संग्रह नसून ही एक कादंबरी आहे. त्यासाठी पहिलं विधान चुकीचं ठरतं. दुसरं विधान पहा. यंदा 23 भाषेसाठी युवा साहित्य अकादमी पुरस्काराची घोषणा करण्यात आली असून डोगरी भाषेसाठी पुरस्कार देण्यात येणार नाही. हे जे विधान आहे बरोबर आहे. यंदा 24 भाषांपैकी 23 भाषेसाठी युवा साहित्य अकादमी पुरस्कारांची घोषणा झाली, फक्त डोगरी या भाषेसाठीच हा पुरस्कार देण्यात येत नाही. शेवटचं विधान पहा. मराठी भाषेसाठीच्या निवड समितीत अविनाश कोले, इंद्रजित भालेराव आणि रणधीर शिंदे यांचा समावेश होता. मित्रांनो, या पुरस्कार निवडीमध्ये प्रत्येक भाषेसाठी एक 3 सदस्यीय निवड समिती असते. मराठी भाषेच्या या पुरस्कार निवडीसाठी यात अविनाश कोले, इंद्रजित भालेराव आणि रणधीर शिंदे यांचा समावेश होता. म्हणजे सी हे विधान सुद्धा बरोबर आहे. यात योग्य विधाने ओळखायची होती. बी व सी विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बरं, या साहित्य अकादमी युवा साहित्य पुरस्कारात रोख रक्कम म्हणून किती रुपये देण्यात येतात? तर यात 50,000 रुपये देण्यात येतात. मराठीबरोबरच या भाषेतील पुरस्कार सुद्धा लक्षात ठेवा. इंग्रजी भाषेतील पुरस्कार अद्वैत कोटरी यांना त्यांच्या Siddharth the boy who became Buddha या कादंबरीसाठी जाहीर झाला. हिंदी भाषेसाठीचा पुरस्कार पार्वती तिर्की यांना फिर उगना या कविता संग्रहासाठी जाहीर झाला. कोकणी भाषेसाठीचा पुरस्कार ग्लिनिस डायस यांच्या गावगाथा या कथासंग्रहाला देण्यात आला आहे. संस्कृत भाषेसाठीचा पुरस्कार धीरज कुमार पांडेय यांच्या पारिभाषिक शब्द स्वारस्य आणि आसामी भाषेसाठीचा पुरस्कार सुप्रकाश भुय्या यांना त्यांच्या कुंचियानामा या कथासंग्रहासाठी जाहीर झाला आहे. मित्रांनो, साहित्य अकादमी युवा पुरस्काराबरोबरच साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कारांची सुद्धा घोषणा झाली आहे. तर यंदाचा मराठी भाषेसाठीचा साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजे सुरेश सावंत यांना यंदाचा साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांच्या कोणत्या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला? तर त्यांच्या आभाळमाया या कविता संग्रहाला हा पुरस्कार जाहीर झाला आहे.
सध्या साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक आहेत व यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीतच सर्व 24 भाषांसाठीचे बाल साहित्य पुरस्कार घोषित करण्यात आले आहेत. बाल साहित्य पुरस्कारामध्ये बक्षीस स्वरूप किती रोख रक्कम देण्यात येते? तर यामध्ये सुद्धा 50,000 रुपये देण्यात येतात. मराठीबरोबरच या भाषेतील पुरस्कार सुद्धा लक्षात ठेवा. इंग्रजी भाषेसाठीचा पुरस्कार नितीन कुशलप्पा MP यांना त्यांच्या दक्षिण South Indian and Fables Retold या कथासंग्रहाला जाहीर झाला आहे. हिंदी भाषेसाठीचा सुशील शुक्ल यांना 1/12, कोकणी भाषेसाठीचा पुरस्कार नयना आडारकर यांना त्यांच्या बेलाबायचो शंकर आणि हेर कनयो या कथासंग्रहाला जाहीर झाला. संस्कृत भाषेचा पुरस्कार प्रीती पुजारा तर आसामी भाषेतील पुरस्कार सुरेंद्र मोहनदास यांना जाहीर झाला आहे. आणि साहित्य अकादमीविषयी सांगायचं झालं तर साहित्य अकादमी या संस्थेची स्थापना 12 मार्च 1954 मध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय दिल्ली येथे आहे आणि या संस्थेची नोंदणी संस्था नोंदणी कायदा 1860 अंतर्गत 1956 मध्ये करण्यात आली. साहित्य अकादमीचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर पंडित नेहरू हे साहित्य अकादमीचे पहिले अध्यक्ष होते. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली यांचे नुकतेच वयाच्या 93व्या वर्षी निधन झाले, तर त्यांच्याशी संबंधित विधानांचा अभ्यास करून योग्य विधान निवडा. पहिलं विधान पहा, मारुती चितमपल्ली यांना 30 एप्रिल 2025 रोजी पद्मश्री या पुरस्काराने गौरवण्यात आले. मित्रांनो, विधान बरोबर आहे. अलीकडेच त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला होता. या पुरस्काराचं वितरण 30 एप्रिल 2025 रोजी करण्यात आलं. दुसरं विधान पहा, 2006 साली सोलापूरमध्ये पार पडलेल्या 79व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे त्यांनी अध्यक्षपदही भूषवलं आहे. हे सुद्धा विधान बरोबर आहे. आता शेवटचं विधान पहा, 1990 साली मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक असताना ते या पदावरून निवृत्त झाले. तिसरं सुद्धा विधान बरोबर आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, मारुती चितमपल्ली यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांचं पूर्ण नाव मारुती भुजंगराव चितमपल्ली असं होतं. त्यांचा जन्म 5 नोव्हेंबर 1932 मध्ये सोलापूर येथे झाला होता व निधन आता 18 जून रोजी सोलापूरमध्येच झालं आहे. ते एक प्रख्यात लेखक, पक्षीशास्त्रज्ञ आणि वन्यजीव संशोधक होते. जवळपास त्यांना 18 भाषांचं ज्ञान होतं आणि त्यांनी महाराष्ट्र वनसेवेत 36 वर्षे कार्य केलेलं आहे. त्यांचं जे रातवा पुस्तक आहे या पुस्तकाला 1993-94 साली राज्य शासनाचा साहित्य पुरस्कार देखील मिळालेला आहे. त्यांच्या सर्जनशील आणि अभ्यासपूर्ण लिखाणामुळे त्यांना अरण्य ऋषी ही उपाधीसुद्धा मिळालेली आहे. आणि त्यांचे जे ग्रंथ आहेत यात पक्षीकोश, प्राणीकोश, मत्स्यकोश यांचा समावेश असून ते येत्या काळात प्रकाशित देखील होतील.
बरं, त्यांना कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहेत? आताच आपण पाहिल्यानुसार त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालाच होता. यासह महाराष्ट्र शासनाने त्यांना 2016च्या विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्काराने देखील सन्मानित केलं होतं. आणि त्यांनी कोणकोणत्या संमेलनाचे अध्यक्षपद भूषवलं असं जर विचारलं तर पहिले अखिल भारतीय पक्षी संमेलन, 57वे औदुंबर साहित्य संमेलन, तर 51व्या विदर्भ साहित्य संमेलनाचं त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे. त्यांनी 25 पेक्षा अधिक पुस्तके लिहिली असून त्यांचं जे आत्मचरित्र आहे त्या आत्मचरित्राचं नाव काय आहे तर चकवा चांदन एक वनोपनिषद असं त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. यासच त्यांनी आनंददायी बगळे, रातवा, नवेगाव बांधचे दिवस, आपल्या भारताचे साप, केशराचा पाऊस, घरट्या पलीकडे, चित्रग्रीव एका कबुतराची कथा, चैत्रपालवी, जंगलाची दुनिया, निळवंती, निसर्ग वाचन, पक्षीकोश, पक्षी जाय दिगंतरा, मृगपक्षीशास्त्र, शब्दांचं धन, सुवर्णगरुड, रानवाटा व जंगलाचं देणं हे पुस्तकं लिहिली आहेत. लक्षात ठेवा, एक्झाममध्ये पुस्तकं सुद्धा विचारली जाऊ शकतात. पुढील प्रश्न, इस्रायल इराण युद्धामुळे इराणमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबवले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच भारत सरकारने इराणमधील अडकलेल्या भारतीय नागरिकांना बाहेर करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवलं आहे. हे जे ऑपरेशन आहे हे भारत सरकारने इराण आणि आर्मेनिया या देशांच्या सरकारच्या सहकार्याने राबवलं. या ऑपरेशन अंतर्गत भारतीय विद्यार्थ्यांची पहिली तुकडी भारतात पोहोचली देखील आहे. मित्रांनो, तुम्हाला लक्षात आहे का, याआधी 2022 मध्ये युक्रेन रशिया युद्धावेळेस भारताने युक्रेनमधून भारतीयांना काढण्यासाठी ऑपरेशन गंगा राबवलं होतं. तर 2021 साली अफगाणिस्तानमधून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारताने ऑपरेशन देवी शक्ती राबवलं होतं. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, हा प्रश्न येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास विचारला जाईल. तर आता पक्क लक्षात ठेवा, इराणमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं. मॅपमध्ये पहा, इराण देश कुठे स्थित आहे, तर इराण येथे असून आता इराणमधून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी आर्मेनिया या देशाची मदत घेण्यात आली. आर्मेनिया हा देश येथे आहे. आर्मेनिया आणि अझरबैजान या दोन देशाचं पटत नाही. यापैकी अझरबैजानसोबत भारताचे संबंध चांगले नाहीत, पण आर्मेनिया या देशासोबत भारताचे संबंध चांगले असल्यामुळे या देशाने भारताला मदत केली आहे. इराणची राजधानी तेहरान असून येथील भाषा फारसी आहे व या देशाचं चलन काय, तर इराणी रियाल हे या देशाचं चलन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 2026 मधील 52व्या G7 शिखर परिषदेचं आयोजन कोठे होणार आहे? तर आता 2026 मधील 52वी G7 शिखर परिषद ही फ्रान्समध्ये आयोजित करण्यात येणार असून फ्रान्समध्ये कुठे, तर फ्रान्समधील एव्हियन लेस बेन्स या रिसॉर्ट शहरामध्ये 14 ते 16 जून दरम्यान पार पडेल. आणि मित्रांनो, या एव्हियन लेस बेन्स येथे 2003 मध्ये सुद्धा G7 शिखर परिषद पार पडली होती व त्यानंतर दुसऱ्यांदा आता येथे ही शिखर परिषद पार पडणार आहे. पहिली शिखर परिषद कधी पार पडली, तर 1975 मध्ये फ्रान्समध्येच पहिली G7 शिखर परिषद पार पडली. आता जी 51वी G7 शिखर परिषद होती ती कॅनडामध्ये आयोजित करण्यात आली होती आणि शेवटी भारताला सुद्धा कॅनडाने निमंत्रण दिलं आणि आपले पंतप्रधान या बैठकीला हजर देखील होते. यंदाची परिषद कोठे पार पडली? तर कॅनडामधील कनानास्किस येथे ही परिषद पार पडली. G7मध्ये कोणकोणत्या देशांचा समावेश आहे? तर यात France, America, UK, Germany, Japan, Italy आणि कॅनडा या 7 देशांचा समावेश आहे. पुढील प्रश्न, भारतीय नौदलामध्ये सामील प्रथम submarine warfare shallow watercraft INS Arnala कोणत्या कंपनीने तयार केली? तर हे जे INS Arnala जहाज आहे याची निर्मिती Garden Reach Ship Builders and Engineers या कोलकात्यामधील शिप बिल्डर्सने केली आहे. हे जे INS Arnala जहाज आहे हे 8 मे रोजीच भारतीय नौदलाकडे सोपविण्यात आलं होतं, पण 18 जून रोजी विशाखापट्टणम येथे याला भारतीय नौदलामध्ये समाविष्ट करण्यात आलं आहे. या जहाजाला जे अर्नाळा नाव देण्यात आलं आहे हे महाराष्ट्रातील वसई येथील अर्नाळा किल्ल्याच्या नावावरून देण्यात आलं. या जहाजाच्या निर्मितीसाठी 80% जास्त देशी सामग्री वापरण्यात आली असून या जहाजाचं वजन हे 1490 टनापेक्षा जास्त आहे व या जहाजाची लांबी ही 77.6 मीटर इतकी आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, 2025 मधील सिप्रीच्या अहवालानुसार कोणता देश हा सर्वाधिक अण्वस्त्रे असलेला देश ठरला आहे? तर मित्रांनो, यंदाच्या सिप्रीच्या अहवालानुसार रशिया हा सर्वाधिक अण्वस्त्रे असलेला देश ठरला आहे. रशियामध्ये एकूण किती अण्वस्त्रे आहेत? तर रशियाकडे एकूण 5459 इतकी अण्वस्त्रे आहेत. रशियानंतर अमेरिका हा 5177 अण्वस्त्रासह दुसऱ्या क्रमांकावर आहे. चीन 600 न्यूक्लिअर वेपनसह तिसऱ्या, फ्रान्स चौथ्या, ब्रिटन पाचव्या, तर आपला भारत हा 180 न्यूक्लिअर वेपनसह सहाव्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी भारताकडे 172 वेपन होती, पण यंदा 8 वेपन्सची भर पडत आता भारताकडे 180 वेपन आहेत. भारतानंतर पाकिस्तान 170 वेपनसह सातव्या क्रमांकावर आहे, इस्रायल 90 वेपनसह आठव्या, तर उत्तर कोरिया 50 वेपनसह नवव्या क्रमांकावर आहे. आणि जगातील फक्त या 9 देशांकडे न्यूक्लिअर वेपन आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सर्वात मोठ्या गतिशक्ती कार्गो टर्मिनलचं उद्घाटन कोठे करण्यात आले? तर आता भारतातील सर्वात मोठ्या गतिशक्ती कार्गो टर्मिनलचं उद्घाटन हे हरियाणामध्ये करण्यात आलं असून हरियाणामध्ये कुठे? तर हरियाणातील मारुती सुझुकी इंडिया लिमिटेडच्या मानेसर प्लांटमध्ये याचं उद्घाटन करण्यात आलं. आणि याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं असं जर विचारलं तर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते या कार्गो टर्मिनलचं उद्घाटन करण्यात आलं. पुढील प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेले आर्म डुप्लांटिस हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर हे जे आर्म डुप्लांटिस आहेत हे पोल वॉल्ट या खेळाशी संबंधित असून सध्या हे पुन्हा चर्चेमध्ये का आले आहेत? तर आर्म डुप्लांटिसने 12व्यांदा पोल वॉल्टमध्ये जागतिक विक्रम केला आहे. ते प्रत्येक वेळेस आपलाच विक्रम मोडून एक नवीन विक्रम प्रस्थापित करतात. यावेळेस त्यांनी स्टॉकहोम येथे झालेल्या डायमंड लीग स्पर्धेत 6.28 मीटरची उडी मारून नवीन विक्रम आपल्या नावावर केला आहे. हे आर्म डुप्लांटिस कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर ते स्वीडन या देशाचे खेळाडू आहेत. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाने कोणत्या तारखेस जबरदस्तीच्या उपायांविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिन साजरा करण्याची घोषणा केली? तर आता संयुक्त राष्ट्राने 4 डिसेंबर हा दिवस जबरदस्तीच्या उपायांविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. हा जो दिवस आहे हा 2025 पासून साजरा करण्यात येणार असून यासाठीच्या प्रस्तावाला 116 देशांनी पाठिंबा दिला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक निर्वासित दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक निर्वासित दिन आहे हा दरवर्षी 20 जून रोजी साजरा केला जातो व यंदा या दिनाची थीम काय आहे? तर सॉलिडॅरिटी विथ रेफ्युजीज ही यावेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच भूपेंद्र यादव यांची आता आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. पहिल्या आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सच्या अधिवेशनाचं आयोजन दिल्लीमध्ये करण्यात आलं होतं व येथे त्यांची निवड अध्यक्ष म्हणून करण्यात आली. तर या आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे महासंचालक कोण बनले आहेत? तर SP Yadav हे आता या आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे महासंचालक बनले आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणतं राज्य हे मोबाईल आधारित ई मतदान प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिलं राज्य बनलं आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.